माजी सभापती शांताराम पवार यांचा मुलगा समित शांताराम पवार यांचा आकस्मिक मृत्यू. दापोली तालुक्यातील ताडील येथील रहिवासी समित शांताराम पवार यांचा गुरुवारी आकस्मिक मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून दापोली तालुक्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समीर शांताराम पवार यांची प्रकृती अचानक बिघडल्याने त्वरित उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. समित पवार हे माजी सभापती शांताराम पवार यांचे सुपुत्र. प्राथमिक अंदाजानुसार समित पवार यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या घटनेची नोंद संबंधित ठिकाणी घेण्यात येत असून आवश्यक त्या कायदेशीर प्रक्रियेनंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. दरम्यान समित पवार यांच्या आकस्मिक निधनाचे वृत्त त्यांच्या कुटुंबियांना कळताच त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.